भाषा UGC मध्ये चंदगडी भाषेची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आलेली आहे. डॉक्टर nandkumar more यांच्या संशोधनाची दखल घेण्यात आलेली असे असून चंद चंदगडी भाषेचं आता संवर्धन होणार आहे, तर UGC अभ्यासक्रमामध्ये ही भाषा आता समाविष्ट होणार आहे. चंदगडी भाषेवर कोकणी, kannada, portugeej, इंग्रजीचा प्रभाव असून यापूर्वी चंदगडी भाषेला बोली भाषा म्हणून राज्य सरकारची देखील परवानगी. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची भाषा बातमी, ती म्हणजे चंदगडी भाषा जी आहे ती आता UGC मध्ये दाखल होणार आहे, UGC मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे.
नक्कीच म्हणाली, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशननं या चंदगडी भाषेची दखल घेतलेली आहे असं म्हणावं लागेल. Kolhapur जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राचं शेवटचं टोक म्हणून चंदगडला ओळखलं जातं, कारण चंदगडच्या एका बाजूला कर्नाटक म्हणजे बेळगाव जिल्हा आहे, एका बाजूला गोवा राज्य येतं आणि एका बाजूला सिंधुदुर्ग जिल्हा देखील येतो. त्यामुळं एकेकाळी दोनशे अठ्ठ्याऐंशीवा मतदारसंघ म्हणजे शेवटचा विधानसभेचा मतदारसंघ म्हणून देखील चंदगडची ओळख होती आणि या चंदगडी भाषेला आता राष्ट्रीय दर्जा मिळणार आहे असं म्हणता येईल. अनेक असे शब्द आहेत की जे चंदगडी भाषेतले आहेत आणि यापूर्वीच राज्य सरकारनं चंदगडी भाषेला बोली भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि मराठी भाषेचे अभ्यासक चंदगडी चंदगडी भाषेचे अभ्यासक डॉक्टर nandkumar more यांचं संशोधन गेल्या अनेक दिवसांपासून चालू होतं आणि त्या संशोधनाची दखल अखेर UGC घेतली आणि UGCच्या अभ्यासक्रमामध्ये या chandgadi bhasha जी आहे त्या भाषेचा समावेश होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठी सोबतच इंग्रजी, portugeej, कोकणी आणि kannada या चार भाषांचा प्रभाव चंदगडी भाषेवर जाणवतो.
हम्म हम्म
ती ज्याप्रमाणे कोकणामध्ये मालवणी बोलली जाते त्या तशा पद्धतीनं Kolhapur जिल्ह्यात chandgad taluka असून देखील चंदगडमधली एक वेगळी बोली भाषा आहे आणि आजही तिथली लोक ती भाषा बोलतात. त्यामुळे ही भाषा लुप्त होऊ नये, भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी डॉक्टर मोरे हे संशोधन करत होते आणि त्यांच्या या संशोधनाची अखेर UGC दखल घेतली आणि आता chandgadi bhasha ही UGCच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट होणार आहे.
हम्म
म्हणाली.
संदीप, एखादं वाक्य तुला चंदगडी भाषेमधलं बोलता येईल का?
खरं तर तशी ती भाषा म्हणाली अवघड आहे, पण सीख हा शब्द इंग्रजीमधला आहे, पण त्या ठिकाणी ज्यावेळा माणूस आजारी पडतो तेव्हा त्या भाषा त्याला सीख असा शब्द वापरला जातो.
हम्म हम्म
आत घराच्या आतमध्ये जायचं तर भुतूर हा शब्द तिथं वापरला जातो. ज्याप्रमाणे कोकणात किंवा गोव्यात भुतूर हा शब्द वापरला जातो तसा देखील तिथं वापरला जातो. नंगडं म्हणजे जर माणूस आजारी पडलेला असला तर तिथं नंगडं येणं असं देखील म्हटलं जातं. किंवा अनेक असे शब्द आहेत जे शेतीशी संबंधित आहेत किंवा दररोजच्या दैनंदिन जीवनातले आहेत, ज्या ज्याच्या ज्या त्याच्यावर प्रभाव जो जाणवतो तो कानडी, portugeej, इंग्रजी, मराठी, कोकणी या सगळ्या भाषांचा प्रभाव त्या चंदगडी भाषेवर जाणवतो म्हणाली.
हम्म धन्यवाद संपूर्ण या संपूर्ण माहितीबद्दल संदीप.